पाय मला जरासा दोन्ही पोराचा सपोर्ट नाही आहे. वावरातलं एकट्या एकट्याला करायला लागते सारं. अन वावर घ्यायच्या वेळेस दोन्ही पोरं येईन, सगळेच येईन. आणि आता करायच्या वेळेस काही येत नाही.
हो हो, बरोबर आहे तुमचं. आता पण काय करता, आता ते दोघं तर नोकरीवर आहे, खाली आहे काय. चला बा, असे हिंडून राहिले असन बेरोजगारासारखे तर गोष्ट अलग आहे. पण आता तरी तर विनोद येते तुम्हाला अंदामंदात करू लागते, पण आता ड्युटीच्या टाइमात कसं येईन होतो तुमच्यासोबत.
हो, तेवढ्यानं तर बरंच आहे तो येते म्हणून, नाही तर माझ्याकडून झाली असती बा शेती. किती किती करणार हो एकटा माणूस. आता होते काय वयामानानुसार होत नाही आता किती म्हटलं तरी. पहिलं कसं आहे, एकटाही करून घेऊ. आता दुसऱ्या माणसाच्या भरोश्यावर सोडणं पुरत नाही ना एवढं मोठं पीक पाणी राहते, वावरात सारं राहते. तरी तर म्हणा आपला दिवाणजी इमानदार आहे, तर तेवढ्यानं बरं आहे. दिवाणजी गिवानजी चांगला आहे, तसा विनोद सपोर्ट करूच लागते मला बाकी.
मामाजी नाश्ता घ्या ना, नाश्ता करून घ्या गरम गरम तुम्ही बाहेर जायच्या पहिले.
हो बाई, आण आण केला ना नाश्ता. नाही तर आता चाललो होतो मी, कारण आज कोणी हार्वेस्टर सांगितलं आहे आपलं त्याच्यासाठी सोयाबीन सोंगाले मजूरने भेटत तर काय करावं आता, दिली मग मशीनच सांगून.
आता बी घ्या ना, तुम्ही करून घ्या नाश्ता आता. हो आण दे. तू नाही करत काय? तुझ्यासाठी घेऊन ये ना जा. अन छायाला नको देजो पोहे, वावडी आई हे चालत नाही तिले. नाही छाया ताईले नाही देत मी पोहे, त्याच्यासाठी हे सोजी करून दिली ना मस्त अशी फोडणीची सोजी करून दिली, खाऊन राहिल्या त्या. पहिले त्याचं करून दिलं, मग आता तुम्हाला करून दिला नाश्ता. आता काय करतं, नाश्ता करून घे आणि मग कर बाकीचे काम, जरा आरामही करत जाय. नाही आता बाई ते कपडे धुवून टाकतो ना, ते मोहिनीनं कपडे टाकले आहे का नाही, तर तिच्याकडून काय धुणं नाही होऊन राहिले, तर धुवून देतो म्हटलं तिले. तिला म्हटलं जाय म्हटलं तू, तर पहिले नाश्ता धुवून देतो म्हटलं सगळेले, आणि मग करतो म्हटलं ते धुई दाय. तिनं म्हटलं काय तुला धुई म्हणून? नाही तसं तिनं धुई नाही म्हटलं, धुवून राहिली होती तिने तिची आई, पण मीच म्हटलं मग तिची कदर आली मला. ना म्हटलं राहू दे म्हटलं मोहिनी, मी धुवून टाकतो म्हटलं, त्याकडून होत म्हटलं धुणं. मग काय चापलूशी करून राहिली तिथं, काय गरज आहे का तुला चापलूसपणा करायची? धुते न तिला कपडे, तिचा नवरा जाणे ते जाणे, बोलन तर तुला बोलन तो, तुला बोलन काय, तुला म्हणून काय वहिनी कपडे घालून धुतले म्हणून? जेव्हा तुझ्यावर जबाबदारी होती ना तर सारा करे वैशाली तू, आता तिले करू दे, तिले घेऊ दे जबाबदारी जराशी तिची. हा अशी अल्लड राहून राहिली म्हटलं ते, तू सारे कामं वरचे वरचे झोलून घेतो तिचे, आणि ते तिला काही अक्कल नाही येऊन राहिली कोण्या गोष्टीची. आलं का तुझ्या लक्षात? जाय नाश्त्याची प्लेट आण आणि नाश्ता करीत येऊ. नाही पण आता बाई ते तिच्याकडून होत नाही धुणं म्हणून म्हटलं होतं. पाय वैशाली, तिच्याकडून हो नाही तर नाही हो, ते तसेच ठेव, धुव का नाही धुव तुला काही गरजच नाहीये. तू धुता ना बाकीच्या याचे, ते म्हणते का तुला एखादा डाव या वैशाली ताई आणा वैशाली ताई एखादा काम करतो म्हणून मी, म्हणते काय कधी? आणि मग तू काय चालली करायला तिचं काम? करू दे ना तिले, करू दे तिले, तर जरासं समजलं पाहिजे का काम कसं करायला लागते, किती मेहनत लागते. करू देत जा जराशी, नीर मनामनात नको करत जाऊ तिच्या. काय काय माती कोण्या मातीची बनली आहे तू? काय काय तुझ्या अंग दुखते का नाही दुखत, का मन दुखते का नाही दुखत? बापा जाय नाश्त्याची प्लेट आण करून घे नाश्ता, तिच्या माईला आवाज देजो. काऊन तिची माई येत नाही म्हणते का नाश्ता गिश्ता करायला? हो आता बाई ठीक आहे.
कायलेच बोलत राहते सुनील एवढं? हा ऐकतं म्हणून काय मी बोलतच राहाव काय?
अहो नाही, मी तिला बोलून नाही राहिली, समजून सांगून राहिली. लय साधी आहे ती वैशाली, साधी सुधी आहे.
जे म्हटलं काम कोणाचे काम करूनच घेते, करूनच घेते. तिचा इथं जीव नाही काय? त्या लाईनीनं असा तर फायदा घेऊन घेतलाय मग सारा. हे करते आणि ते करायला लावते. कोणतंही काम आलं का हे करून घ्या, वैशाली ताई वैशाली ताई वैशाली ताई करत राहते. हा, आणि काही खायचं प्यायचं आणलं, काही आणलं म्हणजे मग बरोबर खोलीतल्या खोलीत घेऊन खाते. म्हणते काय एखादा डाव का घ्या वैशाली ताई. हा, ते बिमार राहिली काही राहिली तर करते का दोन कामं तिचे? नाही करत ना. मग मग हिला नाही सांगा लागेल काय तसं? हिला समजतच नाही. अरे मोहिनी, नाश्ता करून घे म्हटलं तू, आणि आईला देऊन दे. दोघी जणी नाश्ता करून घ्या तुम्ही. मस्त पोहे बनवले आहे मी. तुम्हीच खा तुमचे पोहे, घे नाश्ता. मला नाही पाहिजे, मी मॅगी बनवतो. मॅगी माझ्या आईसाठी आणि माझ्यासाठी मॅगी बनवतो मी. अगं पण मोहिनी, एवढे मोठे पोहे शिल्लक आहे ना व? सगळ्यासाठीच केले, मग ते वाया नाही जाईन काय? हा, आता मॅगी बनवतो, मॅगी मग उद्या बनवतो ना. सगळे देऊन देतो एक एक प्लेट. मला नका सांगू वैशाली ताई, मला नाही पाहिजे पोहे, मला मॅगीच खायची आहे. मी मॅगीच करतो आता. तुम्हाला थोडी बनवून राहिली खा म्हणून, तुमच्यासाठी थोडी बनवून राहिली काही मी. फक्त माझ्यासाठी आणि माझ्या आईसाठी दोघीसाठी बनवून राहिलो आम्ही. बरं बाबा ठीक आहे, बनवतो म्हणतो मॅगी तर. मग पोहे खात नाही आता आहे ना? मग आता कोणाला देऊ हे पोहे? कोणाला द्या तुम्ही, कुत्र्याला नेऊन टाका तिकडे, पण मला नका देऊ. मला पहिलेच पोहे पसंत नाहीये. आणि तुम्ही पोहे पोहे बनवून ठेवून देता. कधी मॅगी बनवा, कधी पास्ता बनवा, असं काही बनवा तर नाही बनवताच येत नाही तुम्हाला. हे गावरानी नाश्ता बनवता येते तुम्हाला, पण असं नाही का चांगला मॅगी गिगी खावा म्हणून कधीच बनवत नाही म्हटलं तुम्ही. असं काय कुत्र्याला देऊन दे, फुकट येते काय हे? आता बाई जर दिसलं का आत्याबाई काय म्हणन? हा, माहीत काढन ना, मलाच म्हणन काय करतं म्हणून एवढं मोठं करून ठेवतं म्हणून वाया जात होतं आणि कुत्र्याला देऊन मांडतं म्हणून. ज्याला कमाई नाही करायला लागत म्हणून त्याला काय किंमत राहील म्हणून. आणि ते मामाजी किती कष्ट करते आता ह्या वयात करते ना, तरी बिचारे चटणी भाकर जे भेटली ते खाऊन घेते, कधी चावना करत नाही. आणि आपण कमाई नाही करत तरी एवढा मोठा चावना पाहिजे का आपल्याला? वैशाली ताई, मी इथं तुमचं भाषण ऐकायला नाही आली आहे. मला भाषण देऊ नका तुम्ही फालतू. माझ्या नवऱ्याची कमाई आहे, मी ते खातो. हा, मी म्हटलं स्वतः आणली मॅगी, काही घरात होती काय? घरात आणून ठेवली होती काय? मामाजीने आणली काय? आता बहीण आणली काय? का तुम्ही आणली? कोणच नाही आणली, मी स्वतः आणली म्हटलं. त्या दिवशी गेली होती बाहेर तर मॅगी आणली, मला खायची होती म्हणून. मी आता एवढे दिवस झाले आली, एकांतरी मॅगी बनवली काय? नाव तरी काढलं काय घरात? काय झालं बा, कायच्यासाठी काचाकिची चालू आहे तुमची? आता बाई मी आता पोहे बनवले तर ते म्हणते मी मॅगी बनवतो म्हणते, पोहे खात नाही म्हणते. हा, म्हणून म्हणून राहिली बा मी तिले. तर ते म्हणते तुम्हाला काय करायला लागते म्हणते, अशी बोलते बा मोहिनी. असं काय मॅगी खातो म्हणते नाही? मॅगी कुठून आली आपल्या घरात? मॅगी तर आपण आणतच नाही, खातच नाही कोणी घरात, चांगली नसते ते खाणं. आणली कोण? आता मी मॅच आणली. त्या दिवशी गेली होती की नाही मी बाहेर आईला दवाखान्यात घेऊन, तर त्या दिवशीच आणली. मला आवडते तर मग घेऊन घेतली मी एक पॅकेट. तर म्हणून म्हटलं मी वैशाली ताईले, म्हटलं मी मॅगी बनवतो म्हटलं, त्याने एवढे मोठे पोहे बनवून ठेवून दिले. आणि मग आता मला म्हणते पोहे खाय म्हणते. आता इच्छा नसेल तरी पोहे खाऊ काय आता बाई मी? असं काय? आणि आता त्या पोह्याचं काय करेन हो मग? आता ते पोहे खाऊन घ्यायला पाहिजे होते. आणि मग उद्या गिद्या करते माय मॅगी. सगळे देते जरा जरा. आता आपल्या घरी काही कोणी खाते काय मॅगी? कोणीच खात नाही. जरा जरा सगळे टेस्ट लागली असती जिबीले. मी आता म्हटलं आता बाई वैशाली ताईले कुत्र्याला टाकून देजा म्हटलं. आणि काय होते एखादा डाव तर वाया गेलं तर? नाही तसं काही होत नाही वाया गिया गेलं तर, पण त्याच्यासाठी किती मेहनत करायला लागते का नाही, कष्ट करायला लागते. तर ते जर केलं तर मग माहित होते बा काय होते म्हणून फेकलं वाया गेलं तर. तसं कुत्र्याला टाकलं कोर खान तर काही वाया जात नाही, असं मी म्हणत नाही वाया जाते म्हणून, पण कधी टाका लागते असं तुम्ही जास्तीचं करून काय असं टाकत असते काय? आपल्या याच्यातलं जे आहे त्याच्यातलं टाका लागते कोणाले. तुम्ही म्हणाल का असं वाया घालतो तर कसं जमन हो मोहिनी? बरं ठीक आहे ना आता बाई, आजच्या दिवस मी आता मॅगी करून घेतो. मायापुरती नाही पुरतीच करतो, जास्त नाही करत. मग पाय मग सगळ्यासाठी करून उद्या परवा. का बा मोहिनी, ते आईच्या घरी रोज मॅगीच खाय काय तुम्ही? बरं झालं इन बाई तुम्ही आल्या. हा तुमच्या पोरीचे जराशे तुम्हाला सगुण माहित पडून गेले असते. हा आता नाही आल्या असते तर माहित नसतं पडलं, पण बरं झालं येऊन गेल्या, आता तुम्हाला माहितच पडून जाते ना. काऊन बाई इन बाई काय केलं माझ्या पोरीनं? हा काय बिघडलं बाबा तिच्या हातानं, काय चूक झाली? आता तुम्हीच पहा बाबा काय चूक झाली ना काय नाही तर. आता हिनं वैशालीनं पोहे केले तर मोहिनी म्हणते पोहे चालत नाही म्हणते, फेकून द्या म्हणते, कुत्र्याला टाकून द्या म्हणते. असंच करत असता का तुमच्या घरी? असंच करत असेल म्हणून तर तिला तशी सवय पडली, धरलं का कुत्र्याला नेऊन टाकून द्या आणि मग त्याच वेळेवर दुसरं बनवा आणि मग तेच खा जे आवडलं ते. काय होतं, कायची गोष्ट होय? मॅगी होय मॅगी, तुमची पोरगी मॅगी पाहिजे म्हणते, आता वक्तात मॅगी खातो म्हणते करून. हा किती मोठी हे करून ठेवली तुमच्या पोरीनं प्लॅनिंग, मॅगी आणून ठेवली म्हटलं घरी. हा आणि आता मॅगी खातो म्हणते, आणि तुम्हाला मॅगी पाहिजे काय? पोहे खात नसता वाटतं तुम्ही? नाही नाही हो बाई, आपलं असं नाही आहे, आपल्याला जे भेटलं ते खाऊन घेतो बाबा आपण. आपल्याला काही हे नाही आहे का आपल्याला मॅगी नाही चालत का पोहे नाही चालत, आपल्याला जे भेटलं ते आपण खाऊन घेत असतो वक्तावर. मग हिला सांगा ना समजून मोहिनीले, म्हणा आता हे काय वाया घालतं म्हणा, पोहे पाक एवढे मोठे पडले भांड्यात, आता हे कोण खाईन? जेवाच्या वक्ताला खाईन का हे पोहे? आता त्याच्या अजून स्वयंपाक करायला लागते, आता ही मॅगी खाईन. मग हिनं पहिले सांगायला पाहिजे होतं का वैशाली ताई माझ्यासाठी नाश्ता नका कर जा, हा रोजच नाश्ता बनते ना घरात, हिनं सांगायला पाहिजे होतं का मला मॅगी खायची आहे बा. हा सगळ्यांनी द्यायची तर बाईची नीतीच नाहीये, सगळ्यांना द्यायची नाही तिची, फक्त एकटी एकटी पुरता करतो. नाही नाही आता बाई असं कसं, मी तर म्हटलं कोणाला चालत असेल तर देतो म्हणून, पण आता सगळ्यांना पोहे खाऊन घेतलं तर मग मग कसं देऊ त्याले? म्हणून तर म्हटलं ना मी तुला का उद्या करजो म्हणून, उद्या करून घेजो बा, सगळे भेटते जरा जरा. बरं आता बाई, आता तुम्ही म्हणता तर उद्याच करतो. वैशाली ताई कपडे धुता काय मग तुम्ही? धुतो म्हणे ना. वा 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 मोहिनी, ते मोठी आहे तुझ्यापेक्षा, तिला सांगून राहिली. हा कपडे धुता काय वैशाली ताई? काहून तुझे हात कुठे गेले? मॅगी खायच्या वेळेस तर बरी आली, सरळ सरळ आली घरात, हा लागली इथं करायला, अन कपडे धुवाच्या वेळेस जीवावरून राहिलं काय? तुझ्या नवऱ्याचे कपडे धुणं तू, तिला सांगता काय कपडे धुवाले? तिच्याही नवऱ्याचे धुवून, ते घरातल्या लोकांचे धुवण आणि तुमचेही धुवण, काय सालडाय ठेवलाय का तिने त्या? हा काही आला का वैशाली ताई करता काय करता काय? करत नाही वैशाली, वैशाली करू नको, चल स्वयंपाक कर आणि आराम कर, काही गरज नाही धुवण ते तिच्या नवऱ्याचे कपडे. काय गरज चालली तुले? याच्यानंतर हे नाही झालं पाहिजे घरात.
मोहिनी, तिनं तुला काम सांगायला पाहिजे, तूच तुला काम सांगतो. हा, जशी की तू मोठी आणि ते लहान आहे. इनबाई, सांगत जा दोन गोष्टी पोरीला समजून. तुमची पोरगी लय जरा शेफारल्यासारखी करते. हा, घरात आली राहायची, आम्ही म्हणतो जाऊ दे लहान आहे, जाऊ दे लहान आहे, बोलत नाही काही, तर त्याचा तर फायदा घेऊन राहिली. नाही तर मग घेऊन जा तुमच्या घरी, 4 दिवस सुधरून आणा तुमची पोरगी. आम्ही नाही वागू शकत अशी. आणि तिला सांगा आजपासून 4 कामं केले तर बरे म्हणा घरातले, नाही तर खोलीतल्या खोलीत खोलीतल्या खोलीत पडली राहते. हा, दिमागावर असर. आणि काय म्हणते घरातही कोणते कामं नाही करत, म्हणजे काय फक्त काय आयता बोक्या बोसायला आणला काय आम्ही इथं? हो इनबाई सांगतो तर खरी बाबा. आता आता आपलं काम सांगणंच असते, माईचं काम काय असते? आपण सांगत नाही की आपल्या पोरीला करत जाय बाई दोन कामं. अरे मोहिनी करत जाय हो, करत जाय. जराशे दोन कामं केल्यानं माणूस झिंजत नाही बाबा, करून घेत जाय. काय होते ते स्वयंपाक करते तर तू भांडे घासत जाय, झाडझूड करत जाय, पोछा लावत जाय, काही कामं करत जाय उमे. हो आई करतो ना. आता बाईचं बरोबर आहे, आता बाई बरोबरच बोलते, काही चुकीचं बोलत नाही. मला कोणी डोकं नसल्यासारखीच कामं करतो मी. हा, ते लहान असूनही तिच्या समोर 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 करतो आणि मग ते मला काही इज्जत करत नाही. मोहिनी जराशी फळाभर झाडाच्याही कामाची नाही आहे. मग आता बाई बोलते तर म्हणते मला बोलतच राहते म्हणते, जो ते मलाच बोलते म्हणते. काय करता आता, ज्याच्या कोणाच्या दिमागाशी दिमाग लागते का बाबा आपला? जाऊ दे बाई, आपल्याला तर करावंच लागते. आता एखाद्यानं नाही केलं म्हणून काय एखाद्या दुसऱ्यानं सोडून द्याव काय काम? त्याला करावंच लागते. जो समजदार असते, आपण समजदारी घेतलेलीच बरी. मूर्खपणा वागून काही फायदा आहे काय? तिला तर तिची आई बोलतही नाही, मग आई तर मला बोलायची आहे. काऊन कामाने होत काय, असं नाही का तसं नाही काय, मलाच बोलायची आहे माझी आई उलटी. काय कागद वगैरे हे उडत उडत आला बाहेर झाला असं. अगं वैशाली, एक फोन लावायचा होता त्या बाबाले. वैशाली बोला ना आता बाई, काय म्हणता मामाजीला फोन लावायचा आहे म्हणता काय? हो आताच तर गेले मामाजी, काय सांगत होता आता? अहो हो, त्याला फोन लावायचा होता, काऊन बा मजूर नाही भेटला काय, माझ्या कोणी बोलायचं राहूनच गेलं. मग आणि तू आली म्हणता तर नाश्ता घेऊन, आणि हे फालतूच बोलणं येऊन गेलं. तर त्याला म्हणत होती जेवायला येत नाही का बा आज, का डब्बा पाठवून देऊ एखाद्या पोराच्या हाती, गण्याच्या हाती पाठवून दिला असता डब्बा. तो जातेच कोणी तिकडे, त्याला म्हटलं असतं बाबू नेऊन दे जो काकाचा डब्बा. तर आता मग काय करता आता सांग ना, म्हणू काय असं मामाजीला तुया? हो आता बाई म्हणा ना, मग आपल्याला पटकन स्वयंपाक करून डब्बा पाठवायला बरं होते मामाजीचा, नाही तर मग त्यानं घरी येऊन जाऊ, आपण इकडे डब्बा पाठवून द्या. हो तसं तर आहेच ते, तसे ते म्हणून राहिले होते की नाही, ते मशीन सांगितली म्हणे बाबा सोयाबीन सोंगाची काय म्हणते त्याला, तर ते सांगितले म्हणे मजूर नाही भेटत तसं म्हणून सांगितले कमी. तर मग आता काही विचारायचं तेवढं राहिलं नाही, पण डब्बा गिब्बाचं विचारायचं राहिलं होतं. आणि हे काय होती हातात, कायचा कागद घेऊन फिरून राहिली तू? हे काय माहित आता बाई काय होतं, मला असं बिलासारखं दिसून राहिलं. काय म्हणते त्या हॉटेलचं बिल असं काही दिसून राहिलं बाहेर. हा किती रुपये लिहिले आहे त्याच्यात, पैसे लिहिले असेल ना? हा 6240 असं लिहिलं आहे याच्यात, 6240 रुपये. आलं काही लक्षात तुया याच्यावरून? का बस अजूनही राहशील तशीच मह्याड बांगो? काय आता बाई काय लक्षात यायचं राहिलं? त्या दिवशी आपण पाहिलं ना मोहिनीले, तिच्या माईले, ते त्याचं बिल आहे हे. जेवायला गेलत्या त्या दोघी जणी हॉटेलात. तू म्हणे नाही म्हणे, जेवायला कायला जाईन म्हणे त्या म्हणे, म्हणलीच गॅरंटी घेतो त्याची. हा, जशी काही ते तुझी सख्खी बहीणच लागून राहिली, तिचीच गॅरंटी घेत बसतं. ढंगाची ना रंगाची ते मोहिनी, तिची एवढी गॅरंटी घ्यायला लागते का? हम्म? अहो, ते जेवायला गेलं त्याचं बिल होते, पाय किती मोठं बिल निघालं. काय घरी खाले अन्न गोड लागत त्याला घरचं, हॉटेलचं खाऊन आहे ना ते. इंबाई, चालतो म्हटलं आज गावाले. काऊन झालं काय हॉटेलात गेटेलात जेवण बिवणं झालं वाटतं नाही? हॉटेलात हॉटेलात कोण जाते बाबा, आपण तर घरचंच खाणारे लोक आहोत. हो ते वैशाली इकडे. हे काय होय मग, काय होय म्हटलं, हे कायचं बिल आहे हे? तुम्ही दोघी मायले की जेवायला गेलता ना त्या दिवशी? नाही बापा इनबाई, आम्ही कायले जाऊ नाही जेवायले. जेवायला जायची एवढी ऐपत आहे का आमची, एवढ्याला बिल द्यायची? इनबाई, अशा खोटा नाट्या नका बोलू. हा, आम्ही स्वतः म्हटलं डोळ्यानं पाहिलं तुम्हाला त्या दिवशी. आम्ही साड्या घ्यायला मार्केटात आलो होतो. आता मी ते गोष्ट काढली नाही, पण आम्हाला तुम्ही दिसल्या ना, म्या काढली ना वैशालीनं काढली, ही गोष्ट कोणाला सांगितली नाही. पण आता हे बिल दिसलं त्याच्याहून समजून राहिलं म्हटलं. पाय ना, 6300, 6240. एवढ्या रुपयाचं जेवलं तुम्ही दोघी राहिले की. सांगा, 6000 रुपयात काही नाही होत, महिनाभराचा किराणा होते घरात. नाही नाही, आता बाई ते बाहेरचं उडत आलं असेल, आपलं नाही ते. आपलं नाही ना, आम्ही गेलोच नाही हॉटेलात जेवायला. आता ततर पतर करू नको, चोरी पकडली म्हणून. चोरी पकडली तर त्याच्या हे नको करू, आम्हाला सारं माहित आहे. असं नाही काही बिल उडत आलं असेल म्हणून बाहेरून. म्हटलं मोहिनी, हे केस उन्हीत नाही पांढरे केली म्हटलं, अनुभवाचे आहे, अनुभवाचे केस पांढरे झाले आहे. एवढं वय झालं म्हटलं बाया, बरोबर वय तुम्ही कोण काय करून राहिला आणि काय नाही म्हणून. मला नको तू चिंता बनू, साऱ्याला बनवतो. त्या दिवशी डोळ्याला पाहिलं म्हटलं मी त्यानं वैशालीनं, विचार वैशालीने. आता बाई जाऊ द्या ना, आता एवढ्याला माफ करून द्या ना. आता आता नाही होणार अशी गलती. अशी गलती वाले हा मग बरोबर बोलतो तो राजेश. आम्ही म्हणतो त्याला का तो बोलतच राहील तुले, पण तो बरोबर बोलतो म्हटलं. हा, आता त्याला वाईट म्हणतो आम्ही, आणि तू तू असे कारनामे करतो. तो म्हटलं पोरगा घरून डब्बा नेते, बाहेर पैसे नाही गेले पाहिजे म्हणून, पुराचा पुरा पगार वाचून आणते, आणि तुला हॉटेलात जेवायला पाहिजे हो मोहिनी. बाबा अशी आहे आमच्या घरची सून. हा, हॉटेलानं हॉटेलानं जेवायला जाते लपून चोरून, आणि सांगतही नाही अजून. आणि अशा चोऱ्या पकडल्या जाते मग तिच्या. पहा मग आमचे भाग. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. बरं येईन बाई, आता माफ करून द्या माझ्या पोरीला एवढ्यानं. आणि बस माती टाका आता त्या गोष्टीवर. हा, हर गोष्टीवर तर मातीच टाकणं चालू आहे तिच्या. आता आता ती लेक घेऊन जा तुम्ही तुमच्यासोबत काही दिवसासाठी, ठेवू नका आता इथं.